महाराष्ट्रातील Mini Pakistan म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भिवंडीमध्ये नुकताच एटीएसने मोठा छापा टाकला. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे भिवंडी तालुक्यातील पडघा परिसरातील बोरिवली गावात महाराष्ट्र एटीएसने मोठी छापेमारी केली. एकूण बावीस ठिकाणी एकाच वेळी छापे टाकण्यात आले. या मोहिमेत शंभरहून अधिक अधिकारी, साडेतीनशे पोलीस आणि शीघ्रकृती दलाचे जवान सहभागी होते. संपूर्ण गाव वेढून संशयितांची घरं तपासण्यात आली. या छाप्याचे प्रमुख लक्ष होते सिमी म्हणजे Students Islamic Movements of India. या बंदी घातलेल्या संघटनेचा माजी सदस्य साकिब नाचण. त्याच्या आणि सहकाऱ्यांच्या घरातून मोबाईल फोन, तलवारी, सुरे, मालमत्तेचे कागदपत्रे जप्त करण्यात आले. या कारवाईत बारा जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडील इलेक्ट्रॉनिक उपकरणाची कसून तपासणी सुरू आहे. साकिब नाचण याचा दोन हजार दोन आणि दोन हजार तीन मधील मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात सहभाग सिद्ध झाला होता. त्यानंतरही तो सतत कट्टरपंथी संपर्कात असल्याचा संशय होता, म्हणून एटीएस त्याच्यावर लक्ष ठेवून होती. ही कारवाई संभाव्य दहशतवादी कटाचा मोठा सूचक ठरत असून भिवंडीसारख्या अतिसंवेदनशील परिसरात सुरक्षा यंत्रणांनी सतर्कता अधिक वाढवली आहे. या छाप्यामुळे दहशतवाद्यांच्या नेटवर्कला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे.
कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत Chal Boluntaak पाहत रहा.